नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला गुड मॉर्निंग. आणि आता सकाळचे वाजले साडेसहा. तर मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे जे ब्लाऊज आहे, ही साडी आहे, ती पण जयंतीसाठीच रेडी केली. तर साडीला थोडासा फॉल लावायचा राहिलाय, तर म्हटलं चला तुम्हाला साडी ब्लाऊज पण दाखवावा. तर ही साडी आहे एक हजार रुपयाची, सुंदर साडी. हे बघा, थोडासा फॉल लावायचा राहिलाय, बाकी साडी रेडी झाली आहे आणि ब्लाऊज पण रेडी केलाय. तर तुम म्हणजे ही साडीबद्दल तुम्हाला माहिती असेल, कारण आता त्या ज्या ताईंनी घेतली त्या बोलल्या मी एक हजाराला घेतली. तर तुम्हाला साडीची किंमत माहिती असेल, तुम्ही घेतली असेल ही, तर मला कमेंट करून नक्की सांगा की ही साडी तुम्ही कितीपर्यंत घेतली ती. कारण हे बघा, ह्याच्यावरती एक हजार रुपये प्राइस आहे आणि त्या बोलल्या एक हजारालाच घेतली. तर तुम्ही सांगा तुम्ही कितीला घेतली आणि याची खरी प्राइस किती आहे काय, कारण मी ते काही दुकानात गेले वगैरे नाही, साड्या बिड्या काय मी घ्यायला जात नाही. तर तुम्ही सांगा मला. आणि हा त्याच्यावरचा ब्लाऊज आहे, खूप सुंदर आहे. हे बघा, त्याच्यावरची जी बॉर्डर वगैरे आहे ती पण खूप सुंदर आहे. तर हा साधा सिंपल छत्तीस साईजचा ब्लाऊज शिवलाय. तर हा आहे प्रिन्स कट. हे बघा, प्रिन्स कट ब्लाऊज आहे. पुढचा पंचकोनी गळा घेतलाय आणि पाठीमागचा आहे तो गोल आणि थोडासा म्हणजे नॉर्मल खाली पानाचा आकार दिलाय. आणि इथं मी दोन पट्ट्या लावल्यात, म्हणजे कपडा लावलाय. तर व्हाईट आणि जो सा ब्लाऊजचा कपडा आहे तो दोन्ही मिक्स अशी इथं पट्टी लावली मी. तर खूप सुंदर झालाय. आणि थोडासेच काट उरले होते, त्याच्यापासून छोटस लटकन बनवलंय. डबलचं करणार होते पण कपडा अजिबात राहिला नाही, कारण ब्लाऊज पीस तो खूप छोटा होता आणि बाहीची उंची पण जास्त आहे, सव्वा दहाची बाहीची उंची आणि ब्लाऊजची पूर्ण उंची शिवून पंधरा आहे. तर खूप सुंदर ब्लाऊज झालाय. तुम्हाला हा ब्लाऊज कसा वाटला ते पण सांगा कमेंट करून. आणि मेन म्हणजे तुम्हाला हे सांगायचंय मला की प्रिन्स कट ब्लाऊजला कधी कधी होतं बघा, बऱ्याच ताईंच्या कंप्लेंट असतात, काही ताई मला विचारतात कमेंटमध्ये की ताई पफ येत नाही, प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवल्यानंतर तो चपटा बसतो. तर का चपटा बसतो? कारण हा जो शेप आहे तो व्यवस्थित आलेला नसतो, त्याच्यामुळे तो चपटा बसतो. आणि ज्या ताईंना जास्त छातीचा भाग आहे त्यांनी काय करायचं, इथं बघा हा असा एक टक्स घ्यायचा आहे, असा एक टक्स घ्यायचा आडवा, म्हणजे हा प्रिन्स कटचा आकार जॉईंट करून झाला की नंतर दोन्ही बाजूला समोरासमोर, जसं आपण फोर टक्सला समोरचा टक्स घेतो तसा टक्स घ्यायचा आहे आणि खालून उंची साडेतीन इंचावरती ठेवायची आणि टक्स घ्यायचा. म्हणजे जो इथलचा मेन पॉइंट आहे साडेचार इंचाचा किंवा तुम्ही किती लावलेला आहे साईजनुसार, तर त्याच्या समोरच टक्स घ्यायचा आहे आणि दोन्ही सेम आले पाहिजेत समोरासमोर. तर हे बघा, पफ सुंदर येतो. याला मी कप वगैरे काहीच टाकले नाही, पण तरी पण पफ बघा खूप सुंदर पफ आलाय.
तर असा ब्लाऊज शिवल्यानंतर परफेक्ट बसतो, काही प्रॉब्लेम येत नाही. तर ह्या ब्लाऊजचा छत्तीस साईज साठी मुंडा आहे तो मी फक्त सहा इंचाचा घेतलाय. आणि काही ताई म्हणतात की ताई सहा इंचाचा मुंडा घेतल्यावर ब्लाऊज बसतो का, तर बसतो परफेक्ट. जर एखाद्याच्या तब्येतीमध्ये काही फरक असेल, पण एखाद्या कस्टमरचा तब्येतीमध्ये काही फरक असतो किंवा शरीरामध्ये काही फरक असतो, तर ते पण आपल्याला समजलं पाहिजे. जर छातीचा भाग कमी आहे, हा बांधा आहे तो रुंदीला कमी आहे आणि हा भाग हा बांधा आहे म्हणजे जो मुंडा आहे तर हा भाग एखाद्याचा रुंद असतो, त्यावेळेस साडेसहा इंच मुंडा लावायचा आहे. म्हणजे मुंड्याची उंची आहे ती साडेसहा इंच लावायची, नाहीतर नॉर्मल ब्लाऊज आहेत बाकीच्यांचे ज्यांना काहीच प्रॉब्लेम नाही त्यांचा मुंडा आहे तो सहाच घ्यायचा आहे. परफेक्ट ब्लाऊज बसतो, काही प्रॉब्लेम येत नाही. जर जसं मी बोलले तुम्हाला ह्या याच्यामध्ये बदल असेल मुंड्यामध्ये, तुम्हाला असं वाटलं की हा भाग रुंद आहे आणि हा भाग कमी आहे, तर साडेसहा इंचाचा मुंडा घ्यायचा आहे. आणि शोल्डर उतरण्यासाठी शोल्डर मध्ये काही प्रॉब्लेम येतो, फुगा येतो, त्याच्यासाठी मी भरपूर व्हिडिओ मध्ये सांगितले की गळ्याची रुंदी ती कमी घ्यायची आणि शोल्डर येते पावणे तुमचं शिलाईमध्ये किती जातं आणि तुम्हाला शिवून किती ठेवायचंय एवढंच ऍड करायचंय आणि शोल्डर लावायचंय. आणि तरी पण आता बघा हा फक्त शिवून सव्वा दोनचा शोल्डर राहिलाय आणि इकडची फिनिशिंग बघा तुम्ही, लक्षात आलं असेल तुमच्या. हा भाग आहे तो जास्त रुंद नसला पाहिजे म्हणजे. आणि बाही घातल्यानंतर आता ह्या ताईंचं ब्लाऊज आहे, मी एक हात घालून दाखवते तुम्हाला. हे बघा, हा जो शोल्डर आहे तो शोल्डर बरोबर शोल्डरवरच आला पाहिजे, खाली नाही गेला पाहिजे. त्याच्यामुळे पण प्रॉब्लेम येतो, मग इथं फुगा येतो मुंड्यामध्ये, व्यवस्थित बसत नाही. आता बघा हा घातल्यानंतर याला अजिबात फुगा येणार नाही, ही बाजू ती प्लेन बसणार. शोल्डर बघा कुठं आले. तर हे मेन पॉइंट आहेत, तर हे लक्षात घ्यायचे. तर बाही कटिंग करताना किंवा स्टिचिंग करताना हा मागचा पुढचा भाग आहे तो सेम आला पाहिजे, याच्यामध्ये काही बदल नाही झाला पाहिजे, म्हणजे खालीवर नाही झालं पाहिजे. जर तुम्हाला असं वाटतंय की मागचा भाग मोठा झालाय पुढचा भाग कमी झालाय, तर मग काय करायचं, कसं करायचं, तर इथं दोन्ही बरोबर करून घ्यायचं. इथं मुंड्यामध्ये थोडीशी शिलाई मारायची नॉर्मल, पूर्ण नाही मारायची, थोडीशी नॉर्मल शिलाई मारायची. आता बघा मी याला जॉईंट दिलेला आहे, तर जॉईंट शिलाईमध्ये गेलाय, याला भरपूर मोठा जॉईंट दिलाय मी, कारण ब्लाऊज बसत नव्हता. हा फक्त सत्तर सेंटीमीटर ब्लाऊज होता आणि त्याच्यामध्येच मी ब्लाऊज ऍडजस्ट केलाय. म्हणजे तुम्ही विचार करा, छत्तीस साईजचा ब्लाऊज, पूर्ण उंची याची पंधरा आहे, बाहीची उंची याची शिवून सव्वा दहा आहे, तर तरी पण मी ब्लाऊज याच्यामध्ये ऍडजस्ट केलाय. आणि हा ब्लाऊज आहे तो खूप सुंदर झालाय बघा, मी इस्त्री वगैरे काहीच केली नाही, फिनिशिंग पण बघा ब्लाऊजची.
तर बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट असतात की ताई म्हणजे फिनिशिंगसाठी कोणती मशीन घ्यायची, तर फिनिशिंगसाठी मशीन घेण्याची अजिबात गरज नाही. आपल्या हातावरच आहे सगळं काम आहे, ते आपल्या हातावरच आहे. म्हणजे आपण कसं सफाईने काम करतो त्याच्यातच आहे सगळं. व्यवस्थित शिलाई सेम टू सेम शिलाईमध्ये गेलं पाहिजे, जेवढं अंतर आपण घेतलेलं आहे तेवढंच अंतरमध्ये शिलाई बसली पाहिजे, किंवा पुढे अशी आबडधोबड शिलाई नाही आली पाहिजे. तर फिनिशिंगसाठी काय करायचं, थोडी प्रॅक्टिस करायची. तर त्याच्यामध्ये असं काही नाही की मोठी मशीन पाहिजे मगच फिनिशिंग येते, छोट्या मशीनवर फिनिशिंग येत नाही, असं काही नाही. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि ज्यावेळेस आपण छातीचा एकचा चौथा भाग घेतो तर फिटिंग करून मुंड्यापासून तर हुक पट्टीपर्यंत किंवा लूक पट्टीपर्यंत आपला जो भाग आहे तो जेवढा फिट छातीचा एकचा चौथा भाग आला होता तेवढाच आला पाहिजे शिलाई मारून फिटिंग करून, तेव्हा ब्लाऊज आहे ते परफेक्ट फिटिंगला बसतं. म्हणजे गरज पडत नाही कस्टमरला आपल्याकडे ब्लाऊज वापस घेऊन यायची किंवा घालून बघायची, अजिबात गरज पडत नाही. अंगावरचं मेजर घेतलेलं आहे त्याचा एक छातीचा एकचा चौथा भाग करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण दोन इंच शिलाईसाठी मिळवतो. तर ज्यावेळेस आपण ब्लाऊज फिटिंग करतो त्यावेळेस फिटिंग करून जो मुंड्यापासून तर बटनापर्यंत, मुंड्यापासून तर बटनापर्यंत किंवा लूक पर्यंत किंवा हुक पर्यंत तो एक भाग आहे तो जेवढा छातीचा एकचा चौथा भाग आला होता म्हणजे एक भाग आला होता तेवढा आला पाहिजे फिटिंग करून, तर ब्लाऊज परफेक्ट बसतो. अशा छोट्या छोट्या गोष्टी फॉलो करण्यासाठी किंवा शिकण्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करायला विसरू नका.